जय जिजाऊ, जय शिवराय. आज रोजी निफाडमध्ये आम्ही आलेलो होतो. आज जुन्या तहसील कार्यालयामध्ये आज आम्ही भेट दिलेली होती. काही कामानिमित्त आम्ही इथे आलेलो होतो. शासनाचा कुठलाही जी आर नाही आहे, तरीही आज त्यांचे कार्यालय बंद आहे. विचारणा केली तर त्यांनी उत्तर आणि सरळ आणि सोपं देऊन टाकलं की आज हाफ डे असेल बहुतेक. ठीक आहे. तिथून मी बाहेर पडल्यानंतर आज एका ठिकाणी असं लक्षात आलं की गेल्या चार वर्षापूर्वी का ह्या अशोक नामदेव पाथरे यांचे सुपुत्र आज उपोषणाला बसलेले आहे, आमरण उपोषणाला. तर त्यांना विचारणा केली की दादा काय अडचण आहे, तुम्ही का बरं बसले? ते आपल्या परिवाराबरोबर इथे आमरण उपोषणाला बसलेले आहे. आज तिसरा दिवस उगवलेला आहे आमरण उपोषणाचा. आणि सर्व भोंगळ कारभार हा म्हणतो ना आपण गलिच्छ प्रशासनाचा आणि शासनाचा इथे बघण्यास आपल्याला मिळत आहे. हा इसम गेले चार वर्षापासून आपल्या वडिलांच्या जागेवर त्यांची नियुक्ती व्हावी त्यासाठी हा इसम प्रयत्न करत आहे, पण शासनाकडनं कुठलंही लेखी स्वरूपाचं उत्तर त्यांना मिळालेलं नाही. एवढंच उत्तर मिळालेलं आहे की तिथे सफाई कामगारामध्ये सातवी पास अशी अट आहे, तर तुम्ही सहावी शिकलेले आहे म्हणून तुम्हाला त्या जागेवर घेता येत नाही. मग आता तुम्ही मला सांगा की जर शिक्षण अर्धवट आहे तर ह्या इसमानी मग पोटच भरायचं नाही का? आपला उदरनिर्वाह ह्या माणसाने कसा करावा हे मला थोडक्यात यांनी येऊन सांगावं. आणि ह्या पात्रे कुटुंबावरती न्यायाची भूमिका शासनाने त्वरित घ्यावी, अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू. जय जिजाऊ, जय शिवराय.